नमस्कार, मी Bhimrao Kadale Patil, B K P मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आज नवीन दिवस, नवीन विषय, नवीन दिवसाची नवीन अशी चर्चा. आज चर्चा घेऊन आलोय म्हणजे बघा, जालिंदर सुपेकर यांच्यावरती नऊ असे गंभीर आरोप झालेत, त्यातले सहा अति गंभीर आहेत. आता हे पोलीस आहेत का खंडणीखोर आहे असं म्हणण्याची वेळ सर्वसामान्य जनतेवरती आले. तीनशे कोटी, पाचशे कोटी, शंभर कोटी, दीडशे कोटी हे पैसे मागण्याची काय पद्धत आहे का? अरे लाख दोन लाख रुपये मागावे, ते कोट रुपये मागावं, पाचशे पन्नास कोटी मागायचं म्हणजे काय? हे खंडणी खोर कसे, म्हणजे ते गुन्हेगार परवडले, गुन्हेगार दम देऊन तरी मागते. हे पोलिसी खाक्या दाखवून पैसे खंडणी मागायचे म्हणल्यावरती काय कसलं काम आहे? तर बघा, ह्याच प्रकरणामध्ये I P S अधिकारी जालिंदर सुपेकर म्हणजे आता कोल्हापूरला विशेष पोलीस महानिरीक्षक कारागृह, म्हणजे त्यांच्या ताब्यात कारागृह आहे, तर त्या तर तेच जालिंदर सुपेकर अडचणीमध्ये आलेले आहेत, त्यांची नोकरी सुद्धा जाऊ शकते, जेलमध्ये सुद्धा बसण्याची वेळ येऊ शकते. तर त्याच विषयाची आज चर्चा घेऊन आलो. तर चला, सर्वप्रथम आपण जर चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल सबस्क्राईब करावा ही सर्वांना विनंती, म्हणजे आपल्याला नवनवीन व्हिडिओ पाहता येतील. बघा, वैष्णवी हगवणे कुटुंब, या कुटुंबाच्या म्हणजे राजेंद्र हगवणे, लता हगवणे, शशांक, सुशील आणि करिश्मा हगवणे, म्हणजे वैष्णवी हगवणेची जी हत्या झाली त्या हत्येपासून जे हे प्रच-, प्रकरण चर्चेत आलं ते जालिंदर सुपेपर्यंत, आणि जालिंदर सुपेचा मेवणा शशिकांत चव्हाण खडक पोलीस स्टेशनला असलेला पी I, म्हणजे त्याचं जे प्रमोशन झालं ते बेकायदेशीरपणे झालं, म्हणजे इथपर्यंत हे प्रकरण पोहोचलेलं आहे. म्हणजे आता ह्या शशिकांत चव्हाणचं सुद्धा प्रमोशन रद्द होईल आणि जालिंदर सुपेकरला जेलमध्ये बसावं लागेल. तर अशा पद्धतीचं हे प्रकरण बघा सुरू झालं ते पार आता त्या अं, नानासाहेब गायकवाड आणि ग-, गणेश गायकवाड म्हणजे ह्यांच्यापर्यंत हे प्रकरण एका जागेवर दोन असं सगळीकडे पसरलंय बघा. म्हणजे सगळे गुन्हेगार किती भयानक आहेत, बायकांना त्रास देणारे किती नालायक लोक आहेत, हा निलेश चव्हाण सहित सगळे, म्हणजे कोण कोण ह्याच्यामध्ये पुढं आलं बघा, काय काय निघलं प्रकरण, कशी कशी निघली. ज्यावेळेस वैष्णवी वैष्णवी हगवणेची हत्या किंवा आत्महत्या झाली तेव्हापासून हे प्रकरण निघायला सुरुवात झाली. त्या वैष्णवीच्या सासू सासरा म्हणजे राजेंद्र हगवणे, त्या शशांक हगवणे, सुशील हगवणे, लता, करिश्मा ह्या सगळ्यांना वाचवता वाचवता जालिंदर सुपेकरच अडचणीत आले.
म्हणजे ह्या सगळ्यांना मदत केली म्हणून जालिंदर सुपेचं नाव समोर आलं आणि तेव्हापासून जालिंदर सुपेचे कारनामे समोर आले. जालिंदर सुपेकर हे अमरावतीला उपमहानिरीक्षक असताना कारागृह त्यावेळेस तीनशे कोटी रुपयाचा भ्रष्टाचार केल्याचा आरोप राजू शेट्टी यांनी केला होता. या कायद्यांना दिवाळीचं फराळ म्हणून काजू कतरी घातले की काय, तीनशे कोटी रुपयाचं त्यांना दिवाळीचा फराळ कैद्यांना दिलाय हे दाखवून या जालिंदर सुपेकरने तीनशे कोटीचा घोटाळा केलेल्याचा आरोप बघा राजू शेट्टींनी केलाय. तर दुसरा आरोप बघा, नानासाहेब गायकवाड, गणेश गायकवाड हे मकोक्या अंतर्गत आरोपी आहेत. मोक्यामध्ये अमरावती जिल्हा आहे ते आणि हे पिंपरी चिंचवडचेच आहेत. यांचा वकील निवृत्ती कराड यांनी नागपूर खंडपीठात एक याचिका दाखल केली सुपेकर यांच्या विरोधात. म्हणजे जालिंदर सुपेकर हे तपासाधिक तपासाला असताना त्यांनी दीडशे कोटी रुपयाचा भ्रष्टाचार ह्या प्रकरणामध्ये केलाय. म्हणजे नानासाहेब गायकवाड आणि हे सावकारच आहे ते, ही तरी काही साधू संत नाही ती, ह्यांनी बी लोकांना लय लुबडलंय, परंतु ह्यांच्या प्रॉपर्टी एवढ्या मोठ्या आहेत, अगदी मॉल हे ते लय मोठं मोठं, म्हणजे करोडो रुपये ह्यांना भाडं येतंय. तर ह्यांच्या प्रकरणात दीडशे कोटी रुपये जालिंदर सुपेनी भ्रष्टाचार केलाय असं त्यांच्या वकिलाचा आरोप आहे. आणि या दोघांना सोडवण्यासाठी पाचशे पन्नास कोटीची खंडणी मागितलेल्याचा आरोप या निवृत्ती कराड म्हणजे गायकवाड बंधू गायकवाड पिता पुत्राच्या वकिलानं केलेला आहे. यांच्यावरती तेरा गुन्हे दाखल आणि तीन मोके दा-, मोका दाखल केलेले आहेत. म्हणजे बघा हे सुद्धा डेंजरस लोक आहेत ती, परंतु सुपेकरांनी काय काय केलंय त्याचे कारनामे हे आज समोर आहेत. आता हे नानासाहेब गायकवाड आणि हे पिता पुत्र आहेत, ह्यांच्या घरात सांगोल्याचे माजी आमदार दीपक साळुंके यांची मुलगी दिली होती, तिला देखील मारहाण केली, त्यांच्यावरती देखील तो देखील आरोप आहे. खंडणी हुंडाबळीचा देखील त्यांच्यावरती आरोप आहे ह्या गायकवाड कुटुंबावरती. परंतु आता त्या दीपक साळुंकेंची मुलगी दीपक साळुंके घेऊन गेल्यामुळे कमीत कमी वाचली तरी. तर आता ही वैष्णवीची हत्या झाली बघा. आता त्यानंतर अमिताभ गुप्ता आणि पुण्याला सहाय्यक आयुक्त असताना हे जालिंदर सुपेकर यांनी जवळपास शंभर ते दीडशे कोटीचा घोटाळा केलाय, तो देखील आरोप त्यांच्यावरती झालेला आहे. पुन्हा दुसरा आरोप म्हणजे जालिंदर सुपेकर यांचे मेहुणे शशिकांत चव्हाण यांना पोलीस खात्यात प्रमोशन मिळवून देण्यासाठी देखील जालिंदर सुपेकर यांनी मदत केली आणि त्यांना प्रमोशन मिळ बेकायदेशीर मिळवून दिलं. त्या देखील प्रकरणामध्ये जालिंदर सुपेकर हे सध्या अडचणीत आलेल्याचं आपल्याला दिसतंय. म्हणजे आता हे चव्हाण खडक पोलीस स्टेशनला आहे, त्या चव्हाणवर देखील कारवाई झाली पाहिजे, त्यांना देखील सेवेतून बडतर्फ केलं पाहिजे. आता बघा अंजली दमानिया यांनी तर असा आरोप केलाय की या जालिंदर सुपेला सेवेतून बडतर्फ करावं आणि नंतर त्यांची चौकशी करावी.
असा आरोप केलेला आहे. आता सुरेश धसांनी देखील आरोप केलेला आहे. बीड त्या परिसरातल्या ज्या कायद्यांकडून तीनशे कोटी रुपये मागितलं होतं असं सुरेश धसांनी देखील आरोप केलेला आहे. या जालिंदर सुपेकर यांच्यावरती आरोप करण्याची मालिका सुरू झालेली आहे. जालिंदर सुपेकर यांनी जे जे काय काय केलेलं आहे बघा, त्या सगळ्यांमध्ये चौकशी सुरू झालेली आहे. आता अंजली दमानिया यांनी तर अनेक आरोप केले, सुरेश धसांनी केले आणि राजू शेट्टींनी केले. तसंच त्या नानासाहेब गायकवाड आणि गणेश गायकवाड यांचे जे वकील आहेत निवृत्ती कराड यांनी देखील, त्यांनी तर रिट दाखल केलेली आहे नागपूर खंडपीठामध्ये. आणि बघा दुसरी गोष्ट अजून, त्या निलेश चव्हाणला पिस्तोलाचा परवाना, म्हणजे निलेश चव्हाणला पिस्तोलाचा परवाना पुणे ग्रामीणनं नाकारला होता, परंतु जालिंदर सुपेकर यांनी त्यांना पुण्यातून परवाना मिळवून दिला. आणि नुसत्या निलेश चव्हाणला नाही तर ह्या शशांक हगवण्याला, राजेंद्र हगवण्याला, सुशील हगवण्याला देखील पिस्तोलाचा परवाना मिळवून देण्यासाठी या सुपेकरांनी मदत केलेली आहे. म्हणजे सुपेकर यांचे जे कारनामे पाहता आपण जे चित्रपटामध्ये व्हिलन पाहतो का, एखादा पोलीस खात्यात असलेला व्हिलन कसं काम करतो तशा पद्धतीचं काम आहे. त्यामुळं जालिंदर सुपेकर यांना खरं पाहता सेवेतून बडतर्फ केलं पाहिजे आणि बडतर्फ करून त्यांची चौकशी केली पाहिजे. बघा म्हणजे एवढे घोटाळे म्हणजे आणि पैसे मागण्याची तर काय पद्धत असते की कोट दोन कोटी रुपये, पाचशे कोटी साडेपाचशे कोटी रुपये मागते ती. म्हणजे किती भयानक वास्तव भ्रष्टाचाराचे महाराष्ट्रात दोन हजार चौदा नंतरच सुरू झालेलं आहे. त्याच्या अगोदर देखील असेल परंतु थोड्याफार प्रमाणात असेल, त्याच्या आधी सुद्धा भ्रष्टाचार होताच, पण एवढ्या कोटी कोटीचे आकडे कोणी ऐकले नव्हते आतापर्यंत. पाचशे कोटी, तीनशे कोटी, साडेपाचशे कोटी अशा पद्धतीचंच हे सगळे आकडे आहेत. बघा या सगळ्या प्रकरणामुळं जालिंदर सुपेकर हे मात्र चांगलेच अडचणीत आलेले आहेत. वैष्णवी हगवणे कुटुंबापासून जे निघालेलं प्रकरण ते गायकवाड कुटुंबापर्यंत जाऊन पोचलं बघा. आणि याच्यामध्ये सगळे मंडळी म्हणजे मोठे मोठे मंडळी आली आणि सगळ्यांनी आरोप केलेले आहेत. त्यातच जालिंदर सुपेकर यांची एक क्लिप देखील व्हायरल झालेली आहे राजू शेट्टी यांच्याबाबत, म्हणजे राजू शेट्टी यांनी जी तक्रार केली होती त्याबाबत देखील क्लिप व्हायरल झालेली आहे की का तक्रार करू नका, माझं नाव गाळा, त्यातनं मी तुमचा तुम्हाला काय असेल ती मदत करतो, ते देखील व्हायरल झालेलं आहे. म्हणजे एकंदरीत हे सगळं पाहता जालिंदर सुपेकर हे भ्रष्ट अधिकारी आहेत की काय असंच एकंदरीत म्हणावं लागेल. तर आज एवढंच. कॅमेरामन अनिकेत मी Bhimrao Kadale Patil, B K P Marathi, Indapur, Pune.